रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
तुझ्यासारखी शृंगार केला नेसून मी पैठणी हवे ऐरावर नाचते बाई केला.
वधूवर्यो शुभं भवतु सुमुहूर्त सावधान. स्वस्ति श्री बल्लाळो मुरुडं विनायकमः चिंता.
बाबानगरहून काटेकरीतून डायरेक्ट.
जन्मासाठी बांधली.
विशेषतः राऊत साहेब परिवाराचे त्यांच्या सर्व त्यांचे बंधू या ठिकाणी.
कालपासून अण्णा शिंदेच्या मुलगी आणि पाटलांचा मुलगा यांना आशीर्वाद देण्यासाठी आम्ही कालपासून या विवाह सोहळ्यामध्ये सगळे हजर आहोत. संपूर्ण नाशिक आशीर्वाद द्यायला इथे हजर आहे, परंतु आमचे असणारे आपले पक्षीय आणि कौटुंबिक संबंध असणारे आमच्या अण्णाभाऊ शिंदे यांना शुभेच्छा देण्यासाठी स्वतः शिवसेना नेते खासदार संजय राऊत तथा मी आणि संपूर्ण शिवसेना परिवार या ठिकाणी उपस्थित आहे. मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देऊन आशीर्वाद देतो. धन्यवाद.
नाशिक मधला एक अत्यंत मंगलमय सोहळा आज होतो शिंदे पाटील कुटुंबात. श्रद्धा आणि प्रतीक हे आज नव्या जीवनाला सुरुवात करतात आणि आमचा विलास अण्णा आता सासरे बुवा होतो, वाटत नाही, अजून जास्त आहे, पण छान सुंदर असा एका सोहळा होतो. आणि विचारलं की या सगळ्याचं व्यवस्थापन आणि इव्हेंट कोण करताय, तर म्हणजे आमचे चिरंजीव रोशन करताय. वाखाणण्यासारखी त्याची गोष्ट आहे. मी कालपासून पाहतोय, मी साखरपुड्यालाही पाहिलं की अगदी ज्याच्या तिथे कार्यक्रम नेट नेटका कसा असावा. मी आल्यावर विचारले इव्हेंट कोणाला आहे सगळा, सकाळ काल संध्याकाळ रात्री सगळं रोशन करतो. रोशन स्वतःची सुद्धा पुढली पावलं टाकतो. असो मी विलास आणि पाटील कुटुंबाला नक्कीच शुभेच्छा देईन. पण हे जे दोन आमचे तरुण जीव आज एकत्र आलेले आहेत आणि त्यांनी आपल्या जीवनाला, नव्या जीवनाला सुरुवात केली, त्यांना मी अत्यंत मंगलमय शुभेच्छा देतो. त्यांच्या जीवनामध्ये, त्यांच्या संसारामध्ये भरभराट हो, त्यांच्या सगळ्या आशा आकांक्षा पूर्ण हो आणि आम्ही सगळे मनापासून आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा.
धन्यवाद सर.
हे नाशिककरांना आता काय थोडंसं ट्रेनिंग द्यावं लागेल आपल्याला, बरोबर ते घेऊन येतात.
हक्क आहे आमचा, आमचा हक्क आहे.
बरं बोला, काय म्हणताय तुम्ही?
शिरसाट यांच्या मुलांनी त्या सगळ्या टेंडर प्रक्रियेत माघार घेतली आहे. त्यांचं म्हणणं आहे की आता त्यांना बांधकाम करायचं त्यांनी करावं.
पण आता ह्याच्यावर तुम्ही माझी रिॲक्शन का विचारताय?
तुम्ही तुम्ही आरोप केले होते.
तुम्ही
मी आरोप नव्हता केला, मी काही प्रश्न विचारले होते. आरोप कशा करता करायचे? खरं म्हणजे मराठी तरुणांनी उद्योगात यायला पाहिजे या मताच्या आम्ही आहोत.
हो.
शिवसेनेची स्थापना त्यासाठी आहे की आपली मराठी मुलं, मराठी तरुण आणि नोकऱ्या न करता नोकऱ्या न करता नोकऱ्या देणारे व्हावे, उद्योग करावे, ही आमची भूमिका आहे. फक्त सत्तेचा राजकीय गैरवापर करून अशा प्रकारे बेकायदेशीर कृत्य करून महाराष्ट्र राज्याची लूट करून व्यापार करू नका, एवढीच आमची भूमिका आहे.
राऊत साहेब, संजय शिरसाट
एक मराठी तरुण पुढे जात होता, एक मराठी तरुण पुढे जात होता, तुमच्या वक्तव्यामुळे त्याला त्या टेंडर प्रक्रियेमधनं माघार घ्यावी असं संजय शिरसाट म्हणाले.
मला असं वाटत नाही, मला असं वाटत नाही नाही मला असं वाटत नाही, कारण संजय शिरसाट यांचं आतापर्यंत जे सगळं काम आहे त्याशिवाय काही ते बहात्तरवा माळ्यावर राहायला गेले मुंबईत, शिवसेनेमुळेच गेले ना.
हो.
मुंबईमध्ये बहात्तरव्या माळ्यावर आम्ही पण राहत नाही. ग्रामीण भागातला एक तरुण मुंबईमध्ये बहात्तरव्या माळावर राहतो, ही बाळासाहेब ठाकरेंचीच कृपा आहे, शिवसेनेची कृपा आहे आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे.
राऊत साहेब राऊत साहेब संजय शिरसाट राऊत साहेब संजय शिरसाट असं देखील म्हणतात की तुम्ही आमच्या नादाला लागू नका, आम्ही देखील तुमच्या घराला आलो.
राऊत साहेब, आपण जो आपण जो दावा दावा दाखल
सोडून द्या हो. अरे कोण शिरसाट, सोडून द्या, चला.
ते
असे खूप येतात नाही जातात,
आपण जो अ, नितेश राणेंच्या विरोधात अ, अब्रू नुकसानीचा दावा दाखल केलेला होता, त्यामध्ये त्यांना आज स- कोर्टाने, माझगाव कोर्टाने जे आहे जामीन मंजूर केलेला आहे दोन हजार रुपयाच्या.
म्हणजे ते आता जामिनावर सुटले, ते आता जामिनावर सुटलेत ना, ठीक आहे.
कोर्टाने म्हटलंय की
कोर्टाच्या प्रक्रिया आहे ज्या होत असतात, त्याच्यावरती काय मत व्यक्त करायचं.
कोर्टात हजर राहण्याची गरज नाही असंही कोर्ट म्हटलं.
आता अनेक प्रकरणामध्ये मी सुद्धा कोर्टात हजर राहत नाही, मला कोर्टाने परवानगी दिलेली आहे. ते राज्याचे मंत्री आहेत, विधानसभेचे सदस्य आहेत, मी राज्यसभा सदस्य, अशा प्रकारची सवलत मिळते, त्यात काय नियमबाह्य काय नाही.
बाळा बाळा दराडे आता आपली भेट घेतली, काही कानमंत्र दिला का त्यांना?